आणि हा चॅनल आहे अमोलबोल मराठी, बोलतो तुमच्या मनातले बोल. मध्ये मी एका ठिकाणी शूटिंग करत होतो. आमचे एक क्लायंट आहेत, त्यांच्यासाठी कॉर्पोरेट फिल्म बनवत होतो. तर त्यांच्या जे मशिनरी आहे त्याचं शूट करताना तो दिवस असा होता की त्या दिवशी आम्हाला ते काम संपवायचं होतं काहीही करून. खूप रात्री उशीर झाला होता, ऑलमोस्ट नऊ वाजले होते आणि सगळ्यांना घरी जायची घाई होती. एक शेवटच्या मशीनचं काम राहिलं होतं आणि त्या मशीनचं लिटरली एक शॉट राहिला होता, एक अँगलनी शूट करायचं राहिलं होतं आणि ते खूप गरजेचं होतं. तर त्या ऑपरेटर, त्या मशीनवर जे काम करत होता ऑपरेटर, झालं असं की आम्हाला तिकडचा शॉट घ्यायचा म्हणून त्यानं शॉर्टकट मारायला गेला. जे प्रॉडक्ट आतमध्ये सोडलेलं होतं ते त्यानं मध्येच थांबवून इकडून परत सोडायचं होतं त्याला, जे शक्य नव्हतं. तेवढी ती पाच मिनिटाची सायकल झाली असती तर झालं असतं. पण यानं गड्यानं काय केलं, ते मशीन मध्येच थांबवून टाकलं ढापकन. सगळेच हे सिनियर ऑफिसर्स होते, सुपरवायझर्स होते. आता मशीन थांबवलं, सगळ्यांना वाटलं की मशीन थांबवलं ते प्रॉडक्ट निघेल, परत टाकू आपण इकडे. पण दुर्दैवानं ते मशीन गेलं काहीतरी सस्पेंड मोडमध्ये, हॉल्ट मोडमध्ये, आणि ते लवकर होईनाच. अर्धा पाऊण तास गेला. त्या प्रत्येक मिनिटाला प्रत्येक जण या माणसाला बोलत होता, काय यार तू काहीतरी करून ठेवलं, जरा तुला धीर नाही, विचार करायचा काम करायच्या आधी, सगळं करायचं. तो बिचारा सगळं निमूटपणे ऐकून घेत होता. प्रत्येक जण बोलत होता त्याला, त्या कंपनीतला प्रत्येकाला घरी जायची घाई झाली होती. मनातल्या मनात आम्ही पण चरफडलो होतो, आता बोलणार कसं खरं. शेवटी ते काही करून मशीन चालू झालं, आम्ही तो शॉट घेतला. हा माणूस, मला त्याचं इतकं कौतुक वाटलं, त्यानं इतकं शांतपणे या सगळ्या गोष्टी घेतल्या. आणि तो तो जर चिडला असता तर तो पॅनिक झाला असता आणि सगळं काम विस्कटलं असतं. पण त्यानं शांतपणे सगळं हँडल केलं, मशीन चालू केलं, काम झालं. ठीक आहे, तो वेळ गेला तो गेला, पण तेवढ्या वेळात टीका सहन केली त्यानं. अशी खूप थोडी माणसं असतात. खरं तर टीका सहन करण्याचा हा सर्वात पद्धतशीर मार्ग असतो की टीका जी होत असते त्याला कसं हँडल करायचं, कसं हाताळायचं, तर शांत राहणं. पण प्रत्येकाला जमतं का? तर नाही जमत. का नाही जमत? कारण शक्यच नसतं. तर हेच कसं करायचं, टीका कशी हाताळायची, हे आपण या व्हिडिओमध्ये आज पाहूया. जगात अशी एकही व्यक्ती नाही ज्याच्यावर टीका नाही झाली. प्रभू रामचंद्र, श्रीकृष्ण, शिवाजी महाराज, त्याच्यानंतर अजून कोण, डॉक्टर अब्दुल कलाम, त्याच्यानंतर सुनील गावस्कर, सचिन तेंडुलकर, कोणीच व्यक्ती अशी नाहीये की ज्या जी व्यक्ती या टीकेच्या माऱ्यातून सुटली आहे. या महनीय व्यक्ती आहेत, महान व्यक्ती आहेत, आणि तरी सुद्धा ही लोकं या टीकेला सामोरी गेली. यांना ही टीका सहन करावी लागली. पण या इतक्या महान व्यक्ती आहेत की यांच्यावर या टीकेचा कुठलाही परिणाम झाला नाही. ते आपलं काम करत राहिले, आजही करतायत रतन टाटांसारखी माणसं, की काम चालू आहे, कुणाला काय बोलायचं ते बोला, मी जे करायचं ते करतोय. तर ह्यांना हे जमतं, तर यांना जमतं, आपल्याला जमत नाही, हे का असेल?
केवळ ती महान आहेत म्हणून त्यांना जमतं असं नाही, पण त्यांच्याकडनं आपण शिकूया ना काय नेमकं त्यांनी ते काय करतात आणि आपण काय करायला पाहिजे. टीका दोन प्रकारची असते. एक असते चांगली टीका, एक असते वाईट टीका. चांगली टीका अर्थात सकारात्मक टीका, वाईट टीका म्हणजे नकारात्मक टीका. सकारात्मक जी टीका असते ती असते आपले घरचे लोक, आपल्यावर जे प्रेम करतात ते लोक, घरचे असतील, मित्रमंडळी असतील, नातलग असतील, जे आपल्या जवळचे असतात, ज्यांना मनापासून वाटत असतं की आपलं फार चांगलं व्हावं म्हणून ते आपल्यावर टीका करतात. आणि ती टीका म्हणजे अशी नसते ना की हे तुला जमतच नाही. त्यांची टीका कशी असती, प्रेमानं असती. अरे हे असं करायला हवं राजा, असं नको करू, तू उशिरा उठत जाऊ नको, वेळ वाया घालवत जाऊ नको, अभ्यास करत जा, अजून काय व्यायाम करत जा, एखादी गोष्ट शिकत जा नवीन. वेअरॲज दुसरी जी टीका असते ती वाईट टीका असते. हा, आता ह्यांना सगळ्या गोष्टीतलं कळतं का? तर नाही. पण यांच्या भावना वाईट नसतात, इंटेन्शन वाईट नसतं. जसं पेरेंट्स आपल्याला सल्ला देतात, अमुक एक गोष्ट करच तू, ग्रॅज्युएट तर झालंच पाहिजे. आता एखादा युट्यूबर असतो, मी ईशान श-, ईशांत शुक्ला का ईशांत, ईशांत शर्मा त्याचं उदाहरण देतो नेहमी. हा मुलगा I I टीला सिलेक्ट झालेला मुलगा आहे आणि I I T होईल तो, पण त्याच्या लक्षात आलं की शेवटच्या वर्षाला झा-, गेल्यानंतर की अरे मी मीनवाईल तर युट्यूब सुरू केलं त्यानं, युट्यूबवरचा विचार उपयोग करून त्याने इंटरनेटचे बिझनेसेस वेगवेगळे चालू केले आणि त्यातनं खूप पैसे मिळवत होता तो. जेव्हा त्याच्या लक्षात आलं शेवटच्या वर्षाला असताना की जर मी I I T होऊन इंजिनियर होऊन सर्व्हिस केली पुढची वीस वर्ष पंचवीस वर्ष, तर जेवढे पैसे मिळवेल तेवढे माझ्याकडे आत्ता आहेत, मी आत्ता मिळवतोय. त्यानं वडिलांना सांगितलं मी हे नाही करत. वडील अर्थातच मला नाही वाटत लगेच तयार झाले असतील. पुढं आज तो यशस्वी युट्यूबर आहे, तुम्ही बघून घ्या ईशान, अ, शर्माचं, ईशान शर्मा, ईशान, हं, ईशांत नाही, ईशांत शर्मा आपला बॉलर. तर आज त्यामुळे आई वडील हे चांगल्यासाठी सांगतात, पण त्यांना जगाची कल्पना नसती, त्यांचं इंटेन्शन चांगलं असतं, आपलं वाईट व्हावं असं त्यांची वाट त्यांना वाटत नसतं. एखाद्याला नोकरी सोडून स्वतःचा व्यवसाय चालू करायचा असतो, पण त्याची बायको सांगते की अरे नको नको करू, सगळं व्यवस्थित आहे ना. तिला कसं वाटत असतं की जे चाललंय ना चांगलं आज, तिला ती भीती वाटत असते अपयशी झालो तर आपण. तिची चूक नसते, पण तिचं इंटेन्शन चांगलं असतं, पण ती एक प्रकारची टीकाच असते. त्याच्यामुळे तेव्हा आपल्याला ही पॉझिटिव्हली घेऊन या गोष्टी आपल्यातल्या त्यांना हे समजावून देणं गरजेचं आहे की हे का करतोय आपण आणि मग आपण करायला हवं. पण जी वाईट टीका असते ती वाईट टीका मात्र ते हेटर्स असतात, त्यांना एखाद्यावर टीका करून एखाद्याला बोलून घालून पाडून बोलूनच आनंद मिळत असतो. मला असं खूप कमेंट्स येतात की कशा कशावरनं बोल बोलतात की एखादी गोष्ट असते, एखादं रील खूप हिट झालेलं असतं, शॉर्ट्स हिट झालेलं असतं आणि त्याच्यावरनं समजा तुम्हाला शंभर लोकं खूप चांगले म्हणतात, तर दोन तीन असे असतात की ते तुम्हाला शिव्या देतात, तुम्हाला हसतात. जर तीच टीका मी घेत राहिलो तर ह्या नव्याण्णव लोकांचा अपमान केल्यासारखं आहे ना, जे इतकं चांगलं म्हणतात मला, ज्यांना वाटतं की मी त्यांच्यासाठी व्हिडिओज करावे, मग त्यांच्याकडे मी पाहायचं काय, एक टक्का लोकांकडे पाहायचं. अर्थात मी शंभर टक्के लोक नव्याण्णव टक्के लोकांकडे पाहायचं.
पण सुरुवातीला हे झालं नाही. सुरुवातीला मला पण राग यायचा की अरे मला कसं बोलतो, मी एवढं चांगलं करतोय, मला कसं, मी उत्तर पण द्यायचो. हळूहळू मी उत्तरही द्यायला बंद केलं. यांना काय उत्तरं द्यायची? वाईट टीका करणारे लोक जे ज्यांना बरं वाटत असतं ना, त्यांना घरी बसून कुणाला तरी बोलणं, ट्रोल करतात बघा लोक. आज सचिन तेंडुलकर इंडियाची क्रिकेट टीम आहे किंवा आत्ता आत्ता रिसेंट उदाहरण, सॉरी इंडियाची कशाला, पाकिस्तानची क्रिकेट टीम आहे, त्यांनी परफॉर्म नाही केलं, लगेच तिकडे बोंबाबोंब चालू झाली, त्यांचे पगार कापा, त्यांना येऊच देऊ नका, हे करू नका, ते करू नका. आपल्याकडेही होतं, टीमनी एक मॅच हरली तर आपण लगेच त्यांना घरी बसवा म्हणतो, दुसऱ्या मॅचला ते परफॉर्म करतात. हार्दिक पांड्या, I P L, अख्खा I P L इतका वाईट पॅचमधनं गेला बिचारा, कसं त्यांना सहन केलं असेल सगळं. आज तो वर्ल्ड कपमध्ये फार भारी परफॉर्म करतोय. तर ही गोष्ट असते की वाईट टीका सहन करायची. ती वाईट टीका आपल्यावर होतच असते, ते करतच असतात. आणि जेव्हा जसं जसं आपण मोठे होत जातो, यशस्वी होत जातो, चांगली कामं करतो, तेव्हा लोक वाईट टीका करतात. जो व्यक्ती चांगलं काम करतो त्याच्यावर नेहमी लोक टीका करतात, त्या व्यक्तीला लोक नावं ठेवतात, कारण त्यांना ते काम जमत नसतं, त्यांना ते काम येत नसतं, त्यांना त्यांनी प्रयत्नही कदाचित केलेला असेल, पण तुम्ही ज्या लेवलला करत असता त्या लेवलला ते करू शकत नसतात. मग नाही ना करू शकत आहे, मी अपयशी झालोय ना, मग यालाही बोलायचं, हा पण नाही सक्सेसफुल झाला पाहिजे, अशी भावना असते त्याच्यामागं. त्यामुळे ती भावना आपण त्यांना समजून घेणं गरजेचं नसतं, आपण आपल्याला सांगणं गरजेचं असतं की ही जी भावना आहे ना, ही जी टीका आहे ना, ही टीका तुझ्यासाठी नाहीये, त्यांच्यासाठी आहे. ते स्वतःला समाधान करून घेत आहेत की ते अपयशी झालेत ना, मग तूही अपयशी नाही होणार. पण आपण आपण असतो, आपण जे काम करत असतो त्याच्यावर आपला विश्वास पाहिजे की आपण चांगलं करतोय ना, चांगलं केलेलं कधीही वाया जात नाही. तर हे जे, आणि हे वेळोवेळी मला अनुभव येतात म्हणून सांगतो, चांगलं केलेलं वाया जात नाही. खूप वेळा आलेत अनुभव. अनेकदा असं झालंय की कुणाला तरी मदत केली आहे. मध्ये मी येत होतो एका ठिकाणाहून आणि घाटामध्ये एकांची गाडी बर गरम झाली होती, एक फॅमिली होती, त्या फॅमिलीतल्या मग काही लोकांना आम्ही दुसरीकडे सोडलं. पुढे जाऊन दुसऱ्या दिवशी आमची गाडी बंद पडली भर हायवेवर. पुण्याला जाणारे एक कपल थांबलं, त्यांनी आम्हाला मदत केली आणि गाडी साईडला वगैरे घेऊन आम्ही नंतर ते पुढे हे केलं. जे आपण देतो ते परत येतं आपल्याकडं आणि हे घडत असतात गोष्टी. आता कामावर टीका, जेव्हा कामावर असतो आपण, एखादं काम करत असतो, ऑफिसमधला जॉब असतो, तेव्हा टीका आणि अभिप्राय याच्यातला फरक आपण समजावून घ्यायला पाहिजे. क्रिटिसिझम आणि फीडबॅक. फीडबॅक हा महत्त्वाचा असतो. जेव्हा आपण एखाद्या रेस्टॉरंटमध्ये जातो आणि तिथल्या वेटरला सांगतो की टेबलवर खराब आहे, घाण आहे, जरा पुसून घ्यायला सांगा. सांगण्याची पद्धत वेगवेगळी असते. काही जण चिडून सांगतात, काही जण चांगलं प्रेमानं सांगतात. चिडून सांगितल्यावर त्याला राग येतो. एखाद्याला सांगतो आम्ही, म्हणजे आम्ही मध्ये एका ठिकाणी गेलो होतो, त्यांच्याकडे साबुदाणा वडा चांगला मिळतो म्हणून, आणि तिथं गेल्यानंतर त्या साबुदाणा वड्याची चटणी होती, त्यात मीठच टाकलं नव्हतं त्यांनी. पहिलंच गिराईक होतो आम्ही. आम्ही त्यांना सांगितलं की ह्याच्यात मीठ नाहीये.
अहो, लोकं रांगा लावून आमच्याकडे थांबतात. अरे बरोबर आहे, हा फीडबॅक महत्वाचा आहे. पहिल्याच गिरायकानं दिलेला आहे की त्याच्यात मीठ नाहीये, म्हणजे पुढच्या शंभर, दोनशे, पाचशे गिरायकांना मीठ नसलेली चटणी खायला घालणार आहेस का तू? तुझ्याकडे रांगा लावतात म्हणून. हा क्रिटिसिझम असतो ना, हा फीडबॅक असतो. हा फीडबॅक माणसानं पॉझिटिव्हलीच ॲक्सेप्ट करायला पाहिजे, कारण या फीडबॅकमध्ये तुम्हाला तुमच्या प्रगतीची संधी असते. हा जर फीडबॅक मीठ, हेच त्यानं काय केलं असतं, चटणी टेस्ट करून बघायची, मीठ कमी आहे किंवा मीठ नाहीच आहे, मीठ टाकायचं, thank you, किंवा thank you पण नको म्हणू, तुझ्यासाठीच तर आहे. तर हा फीडबॅक फार महत्त्वाचा असतो. आणि तो फीडबॅक आपण घेताना जर चुकीच्या पद्धतीने घेतला तर काय उपयोग? It's nothing personal. मी पैसे देतोय, त्या पैशाचा मला मोबदला पाहिजे. कोणी पगार देत असेल, कोणी वस्तू विकत घेत असेल, सेवा विकत घेत असेल, त्याचे पैसे मोजत असेल तर ती त्याचं मूल्य मिळायला पाहिजे, त्याची व्हॅल्यू मिळायला पाहिजे. ती मिळत नसेल तर समोरचा व्यक्ती तसा फीडबॅक देतो. मी मध्ये बिर्याणी मागवली, ती बिर्याणी बिर्याणीच नव्हती, पुलाव होता. तर I should say that. म्हणजे तो पुढच्या वेळी दुसऱ्या गिरायकाला पुलाव देणार नाही किंवा दुसरा कोणी जाणार असेल तर त्याला फायदा होईल त्याचा. It's nothing personal. आम्ही फिल्म चांगली केली नाही तर लोक म्हणतात फिल्म चांगली नाही झाली. साधी गोष्ट आहे. आपण पण एखादी सेवा विकत घेताना चांगली नाही झाली, चांगली नाही म्हणतो, कारण याच्यात हे पर्सनली टीका घ्यायची नाही. ही टीका असते, हा फीडबॅक असतो, हा अशासाठी असतो की आपण चांगलं काहीतरी केलेलं नसतं, डिलिव्हर केलेलं नसतं, डिलिव्हरीत चुकलेलो असतो आपण. हा स्वीकारायला पाहिजे. यासाठी तीन प्रश्न विचारायला पाहिजेत की मी कुठं चुकलोय, मी कुठं चुकलोय हे इंट्रोस्पेक्शन व्हायला पाहिजे की नेमकं मी कुठं चुकतोय बाबा, नेमकं काय चुकलंय, नेमकं काय बरोबर केलंय मी तरीही लोक चूक म्हणतायत, माझ्या दृष्टीने बरोबर आहे पण मी चुकलोय असं का? म्हणजे एक पहिला प्रश्न, मी कुठं चुकलोय. दुसरा प्रश्न की मी काय बरोबर केलंय. हे दोन प्रश्न खूप गरजेचे असतात. आणि तिसरा त्याच्या बरोबरीने येतो, जर पुन्हा संधी मिळाली तर मी काय करीन, रेक्टिफाय कसं करीन. या तीन गोष्टीतून आपण ही चुका, या टीका जी आहे, चुका काय टीका, टीका आपण अशा पद्धतीनं घेतली, हा अभिप्राय म्हणून नोंदवला आणि त्याचा उपयोग आपल्या प्रगतीसाठी केला तर ही टीका पॉझिटिव्हली आपण घेतली जाईल. आता जे हेटर्स असतात, जे आपल्यावर टीका करतच असतात, ऑफिसमध्ये असो, घरात असो, वैयक्तिक लाईफ आयुष्यात असो, सोशल मीडियावर असो, सोशल मीडियावर तर त्यांना डायरेक्ट ब्लॉक करायचं, कारण हे लोक आपल्या प्रगतीमध्ये ना आपल्या डोक्यात उगाच किडा सोडून ठेवतात, त्यामुळे ह्यांना ब्लॉक करायचं, ॲब्सोल्युटली ब्लॉक करायचं. आता जे बाकीचे लोक असतात, आपल्या घरातले लोक असतात, ते टीका करतात तेव्हा प्रेमाने टीका करतात आपल्यावर, आपल्याला ते समजून घ्यायला हवं, त्यांचं ऐकायचं, खरंच पटत असेल तर करायचं, नसेल पटत तर सोडून द्यायचं, पण त्यांना दुखवायचं नाही. कारण आज ते सांगतायत ना, ते चांगल्या गोष्टी चांगल्या मनानं सांगतायत, आपण त्यांना दुखवत राहिलो ना ते बिचारे पुढे सांगणार नाहीत आणि एखाद दिवस आपल्याला त्याचा फायदाही होऊ शकतो, त्यामुळं त्यांना दुखवायचं नाही. जे स्वीट टॉकर्स असतात ना, ते काय करतात, आपल्याला बरं वाटावं म्हणून सांगतात. म्हणजे आपण चुकत असलो तरी सांगतात, नाही रे ठीक आहे, एवढं काय प्रॉब्लेम नाही, तू गाडी चालव ना शंभर ना, काय फरक पडत नाही, एवढा काय रस्त्यावर ट्रॅफिक नाही, दिसत असतं ट्रॅफिक आहे, आपला ॲक्सिडेंट होऊ शकतो, गाडीची अवस्था चांगली नसते. पण हे स्वीट टॉकर्स असतात. सावध राहायचं, कुठलीही गोष्ट फेस व्हॅल्यूवर घ्यायची नाही, बिटवीन the lines विचार करायचा की हे नेमकं काय सांगतायत बाबा.
मग तो विचार करून त्यानुसार आपल्याला ॲक्ट करायला हवं. आणि चौथ्या टाईपचे जे लोकं असतात ते लोकं जेन्युइनली, तुम्हाला राग येऊ नाही तर न येऊ, आपले शिक्षक असतात, आपले सहकारी असतात, वरिष्ठ असतात, चांगल्या भावनेनं आपल्याला सांगत असतात की तुझं चुकतंय, तू कर. ते समजून घ्यायला हवं. त्यांचा राग राग न करता त्यांच्याकडून त्यांची टीका पॉझिटिव्हली घेऊन आपल्यामध्ये सुधारणा करत राहायला हवं. अशा पद्धतीने जर आपण ही टीका हँडल करू शकलो तर डेफिनेटली पुढं जाऊन कधीही आपल्याला कुठल्याही टीकेचा राग येणार नाही, आपण कुठल्याही टीकेनं दुःखी होणार नाही आणि आपण त्यातून पुन्हा अपयशातून उभे राहून नव्या पद नव्यानं आयुष्य सुरू करू शकतो किंवा ज्या काही कामात आपण अपयशी झालो ते काम नव्यानं सुरू करू शकतो. त्यामुळे ही टीका अशा पद्धतीनं घेण्याचा तुम्ही प्रयत्न करत राहा. चांगली टीका, वाईट टीका, त्याच्यानंतर टीका जी असते ती चार प्रकारचे लोक कसे करतात, तीन प्रश्न स्वतःला विचारायचे. एक म्हणजे मी काय चुकलोय, दुसरं म्हणजे मी काय बरोबर केलंय आणि तिसरं म्हणजे मला परत संधी मिळाली तर मी काय करू शकतो. यातून बऱ्याच गोष्टी आपल्याला क्लिअर होतात. त्यामुळे या पद्धतीने टीका हँडल करायला शिका. हा व्हिडीओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, कमेंट करून सांगा आवडला म्हणून, नसेल आवडलं तर तसं सांगा. अजून काही व्हिडीओ विषय पाहिजे असतील तर ते विषय सांगा. त्याचबरोबरीनं तुम्हाला वाटत असेल कुणाला उपयुक्त वाटतंय हा तर त्यांना शेअर करा हा व्हिडीओ. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. मी अमोल बक्षी, अमोलबोल मराठी या चॅनलवरून तुमची रजा घेतो. Thank you so much for watching.